नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगार आलमगीर रोड येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. जय लहुजी युवा प्रतिष्ठान the great Ashoka ग्रुपच्या वतीने अभिवादन. महापुरुषांच्या संघर्षाला व योगदानाला स्मरण ठेवून प्रत्येकाने सामाजिक योगदान द्यावे. भिंगार आलमगीर रोड येथे जय लहुजी युवा प्रतिष्ठानच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महापुरुषांना अभिवादन करून साजरी करण्यात आली. भिंगार येथील द्वारकाधीश कॉलनी भागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राजगुरू साहेबांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नवनाथ शिंदे म्हणाले की, महापुरुषांचे विचार व कार्य तेवत ठेवण्यासाठी योगदान दिल्यास त्यांना खरे अभिवादन ठरणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचे पदस्पर्श ऐतिहासिक अहमदनगर शहराला लाभले. त्यांनी या काळात चळवळ देखील चालवली. समाजसुधारकांची जयंती वैचारिक प्रबोधनातून साजरी करणे आवश्यक आहे. त्यांच्या संघर्षाला व योगदानाला स्मरण ठेवून प्रत्येकाने सामाजिक योगदान देण्याचे त्यांनी आवाहन केले. यावेळी महापुरुषांचा जयघोष करून त्यांना भारतीय दलित महासंघचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप, जय लहुजी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवनाथ शिंदे, अंबादास शिंदे, सागर जगदणे, ओमकार चांदणे, सौरभ साबळे सर्व उपस्थितांनी अभिवादन केले.